विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लेखा_व_कोषागारे_विभाग याची भरती जी झाली होती यामध्ये आज_झालेला_पेपर यामधील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण या ठिकाणी आपण करणार आहोत. ओके, बघा, लेखा आणि कोषागार विभागाकरता हा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. ओके, चला तर मग सेशनला सुरुवात करूया. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न बघा. या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रो, समजून घ्या. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे, ओके, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार हा कोणाला मिळाला? बघा, 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. बघा, या ठिकाणी पर्याय अमिताभ घोष, अक्किथम नंबुथिरी, नीलमणी फुकन आणि गुलजार व जगद्गुरू रामभद्राचार्य. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक डी, गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, 58वा राष्ट्रीय पुरस्कार म्हणतो, ओके, 58वा जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे तो या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. मग 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर हा गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना हा मिळालेला आहे. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, आता यांना हा जो पुरस्कार मिळाला तर या अनुषंगाने थोडीशी आपण या ठिकाणी डिटेल माहिती बघूया. बघा, आता गुलजार जे आहे तर गुलजार हे उर्दू कवी आहेत. हे काय आहेत? हे उर्दू कवी आहेत. आणि जगद्गुरू रामभद्राचार्य हे संस्कृत अभ्यासक. ओके, हे काय आहेत? तर हे संस्कृत अभ्यासक या ठिकाणी हे आहेत. अजून विद्यार्थी मित्र, याबाबत म्हटलं तर ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हा मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक, ओके, हा पुरस्कार मिळवणारे या ठिकाणी पहिले मराठी साहित्यिक कोण, तर आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर कोण आहे? तर वि स खांडेकर. ओके, विष्णू सखाराम खांडेकर यांनी हा पुरस्कार जो आहे हा मिळवला होता त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी. कशासाठी? तर ययाती या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला होता. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. कोणत्या देशाने आपला राष्ट्रीय पक्षी, ओके बघा, कोणत्या देशाने आपला गरुड हा आपला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केला आहे? बघा, कोणत्या देशाने गरुड हा आपला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केलेला आहे? पर्याय बघा, चीन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि फ्रान्स. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी अमेरिका जो आहे, अमेरिकेने जो आहे गरुड हा त्यांचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केलेला आहे. ओके, कोणी? अमेरिका. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, लंडनमध्ये पहिली गोलमेज परिषद बोलवणारे ब्रिटिश पंतप्रधान कोण होते? बघा, लंडनमध्ये एकूण 3 गोलमेज परिषदा झाल्या. किती? 3. तर त्यापैकी जी पहिली गोलमेज परिषद आहे ही बोलवणारे पंतप्रधान कोण होते, ब्रिटिश पंतप्रधान, असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय बघा, Winston Churchill, Ramsay MacDonald, Chamberlain आणि डिझायरली. तर कोणी बोलले होते विद्यार्थी मित्र? बघा, लंडनमधली पहिली गोलमेज परिषद जी आहे ही कोणी बोलली होती? तर रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी बोलली होती. ओके, कोणी? रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी ही बोलवलेली होती. बघा, एकूण 3 परिषदा आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर यामध्ये पहिली जी झाली होती 1930मध्ये, ज्याच्यामध्ये काँग्रेसनं सहभाग घेतला नव्हता. त्यानंतर दुसरी झाली होती 1931मध्ये. ओके, 1931मध्ये यामध्ये महात्मा गांधीजी हे या परिषदेला उपस्थित होते. काँग्रेसतर्फे महात्मा गांधीजी हे दुसऱ्या गोलमेज परिषदेला त्या ठिकाणी लंडन या ठिकाणी गेले होते. आणि तिसरी नोव्हेंबर 1932मध्ये झाली होती. ओके, जी थर्ड होती ती नोव्हेंबर 1932मध्ये झाली होती. तर बघा विद्यार्थी मित्र, 1930, 1931 आणि 1932 अशा 3 गोलमेज परिषदा झाल्या होत्या. आणि एक महत्त्वपूर्ण म्हणजे दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी हे त्या ठिकाणी गेले होते. तर पहिली गोलमेज परिषद बोलवणारे पंतप्रधान, ब्रिटिश पंतप्रधान कोण होते? रॅमसे मॅकडोनाल्ड. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि PDF मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, ज्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. नोबेल पारितोषिक मिळवणारे, ओके, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? बघा, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण? पर्याय बघा, Mother Teresa, doctor CV Raman, Rabindranath Tagore आणि डॉक्टर हरविंदर खुराना. ओके, बघा असे पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. तर पहिले भारतीय कोण आहे ज्यांनी नोबेल पुरस्कार मिळवला? तर ते आहेत विद्यार्थी मित्र रवींद्रनाथ टागोर. ओके, पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, रवींद्रनाथ टागोर. ओके, चला बघा रवींद्रनाथ टागोर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, जी जागतिक व्यापार संघटना आहे, okay, WTO world trade organisation, याचं मुख्यालय कुठे आहे? Singapore, Shanghai, Kathmandu, Geneva. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्र? पर्याय क्रमांक डी, जिनिव्हा. ओके, स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा हे जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे. ओके, जिनिव्हा. जागतिक व्यापार संघटना जी आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, याची स्थापना कधी झाली होती? तर या विद्यार्थी मित्र याची स्थापना म्हटलेलं आहे, तर स्थापना लक्षात असू द्या या ठिकाणी 1 जानेवारी कधी झाली होती? 1 जानेवारी 1995मध्ये. ओके, 1995मध्ये या ठिकाणी याची स्थापना झाली होती. आणि मुख्य उद्देश काय, तर आंतरराष्ट्रीय व्यापार जो आहे तो सुलभ करणे हा WTOचा मुख्य उद्देश आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्र, हा रिपीट होतो या ठिकाणी. विद्यार्थी मित्र, एक सूचना आहे सर्वांना, ज्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करायचं आहे, ज्याचं नाव आहे Ignite GK academy. Okay, चला पुढचा क्वेश्चन घेऊया. पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे.
भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक कॅग याची नेमणूक कोण करतो? बघा, भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणजेच कॅग याची नेमणूक कोण करतो? बघा, पंतप्रधान, राष्ट्रपती, संसद की सर्वोच्च न्यायालय? तर कॅगची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. ओके, देशाचे राष्ट्रपती हे कॅगची नेमणूक या ठिकाणी करीत असतात. आता बघा विद्यार्थी मित्र, कॅग हे जे पद आहे हे घटनेच्या कलम 148 नुसार तरतूद त्याची करण्यात आली. ओके, 148 जे कलम आहे या कलमानुसार जे आहे कॅग या पदाची आहे. ओके, बघा आता नेमणूक जी आहे नेमणूक राष्ट्रपतीद्वारे होते आणि सध्याचे भारताचे महालेखापाल ओके किंवा महालेखापरीक्षक जे आहेत ते कोण आहेत? तर ते आहेत विद्यार्थी मित्र या ठिकाणी संजय मूर्ती. ओके, के संजय मूर्ती हे सध्याचे कॅग आहेत. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता हिशोब शासकीय व्यवहारामध्ये तयार केला जातो? बघा, खालीलपैकी कोणता हिशोब आहे जो शासकीय व्यवहारामध्ये तयार केला जातो? खाजगी बचत खाते, महसूल खाते, चालू खाते की FD खाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी लक्षात द्या, महसूल खाते. ओके, पर्याय क्रमांक बी महसूल खाते आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. हा जो आहे हा शासकीय व्यवहारामध्ये तयार केला जातो. याचा हिशोब कशात होतो? शासकीय व्यवहारामध्ये. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला देतोय. बघा काय आहे प्रश्न, लेखा_व_कोषागारे_विभाग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? बघा, लेखा_व_कोषागारे_विभाग जो आहे हा कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? गृह मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, अर्थ मंत्रालय की उद्योग मंत्रालय? तर लेखा आणि कोषागारे म्हटलेलं आहे तर डेफिनेटली हा अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. कशाच्या? अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत हा विभाग येत असतो. ओके, बघा आता विद्यार्थी मित्रो, देशाच्या सध्याच्या अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन. ओके, या काय आहेत? या पहिल्या पूर्णकालीन महिला अर्थमंत्री या ठिकाणी आपल्या आहेत. ओके, लेखा_व_कोषागारे_विभाग या ठिकाणी जर म्हटलं कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे तर हा येतो या ठिकाणी लक्षात द्या अर्थ मंत्रालयाअंतर्गत. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय सरकारचे, ओके, भारतीय सरकारचे आर्थिक वर्ष कोणते असते? बघा, भारत सरकारचं आर्थिक वर्ष कोणतं असतं? जानेवारी ते डिसेंबर, जून ते जुलै, एप्रिल ते मार्च आणि ऑक्टोबर ते सप्टेंबर असे पर्याय या ठिकाणी आहेत. तर आर्थिक वर्ष जर म्हटलं तर विद्यार्थी मित्र लक्षात द्या, एप्रिल ते मार्च. ओके, मार्च एंडिंग आपण जे म्हणत असतो दरवेळेस, तर बघा एप्रिल ते मार्च असं आपलं भारताचं काय, भारत सरकारचं हे आर्थिक वर्ष आहे. ओके, काय आहे? एप्रिल ते मार्च या ठिकाणी हे लक्षात असू द्या. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, बघा अजून तुम्हाला खूप सारे व्हिडिओज या ठिकाणी बघायला मिळणार आहेत, त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ओके, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक रिकामी जागा या नावाने ओळखले जाते. बघा, आपल्या भारत देशाचं जे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे ते रिकामी जागा या नावाने ओळखले जाते. लक्षद्वीप, कन्याकुमारी, इंदिरा पॉईंट की पोर्ट ब्लेअर? काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर विद्यार्थी मित्र, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंदिरा पॉईंट. ओके, भारतात जे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे ते इंदिरा पॉईंट या नावाने ओळखल्या जाते. ओके, चला, इंदिरा पॉईंट हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, या पद्धतीचे प्रश्न हे लेखा आणि कोषागार विभागामध्ये विचारले जात आहेत. डेफिनेटली तुम्हाला या प्रश्नांचा जो आहे तुमच्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. त्याकरता तुम्हाला आपल्या व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काय म्हणतात? बघा, मराठी व्याकरणावरती देखील आपल्याला खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी परीक्षेमध्ये बघायला मिळत आहेत. तर बघा, ठराविक क्रमाप्रमाणे आलेल्या अक्षरांच्या समूहाला काय म्हणतात? वाक्य, स्वरादी, शब्द की वर्ण? बघा विद्यार्थी मित्रो, अक्षर जे आहेत, अक्षरांचा जर समूह हा एकारीत्या आला तर त्याला आपण काय म्हणतो? शब्द. ओके, अक्षरापासून काय तयार होत असतो? शब्द. ओके, आणि शब्द मिळून वाक्य तयार होतं, शब्द मिळून वाक्य तयार होतं. ओके, मग पर्याय क्रमांक सी शब्द आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा, कन्फ्यूज करण्यासाठी अशा पद्धतीचे प्रश्न हे मराठी व्याकरणाच्या विभागामध्ये आपल्याला लेखा आणि कोषागारसाठी विचारल्या जात आहेत. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, थंडा फराळ करणे. थंडा फराळ करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ. बघा, विविध प्रकारचे वाक्यप्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर थंडा फराळ करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? थंडा प्रसाद खाणे, शिळा फराळ करणे, थंड करून खाणे की उपाशी राहणे? तर पर्याय क्रमांक सी उपाशी राहणे हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. थंडा फराळ करणे म्हणजे काय? उपाशी राहणे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, ग्वालियरचा तह आणि मांडसोरचा तह हे रिकामी जागाचे अंतिम परिणाम होते. बघा, ग्वालियरचा तह आणि मांडसोरचा तह हे रिकामी जागा तह जे आहेत हे तह रिकामी जागेचे अंतिम परिणाम होते. बघा पर्याय बघा या ठिकाणी, तिसरे अँग्लो मराठा युद्ध, दुसरे अँग्लो मराठा युद्ध, पहिले अँग्लो मराठा युद्ध की चौथे अँग्लो मराठा युद्ध? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो तिसरे अँग्लो मराठा युद्ध. ओके, पर्याय क्रमांक 1 तिसरे अँग्लो मराठा युद्ध हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, हे काय ग्वालियरचा तह आणि मानसोरचा तह जे हे तिसरे अँग्लो मराठा युद्धाचा अंतिम परिणाम हा होतं. ओके, बघा तिसरे अँग्लो मराठा युद्ध हे ग्वालियरच्या तहाने संपले. ओके, संपुष्टात आले त्या ठिकाणी. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 1 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, शाकाहारी खाद्यपदार्थांच्या पॅकेटवर बघा जे शाकाहारी खाद्यपदार्थ असतात त्यांच्या पॅकेटवर कोणत्या रंगाचा बिंदू दिसतो? बघा या ठिकाणी विविध प्रकारचे चिप्सचे पॅकेट, वेफर्सचे पॅकेट्स बघा तुम्ही, किंवा खाद्यपदार्थ जे आहेत ओके त्याचे पॅकेट बघा, त्या पॅकेटवर कोणत्या रंगाचा एक बिंदू आपल्याला दिसतो त्या ठिकाणी. पर्याय बघा, लाल, काळा, हिरवा आणि निळा. तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिरव्या रंगाचा बिंदू आपल्याला त्या ठिकाणी हा असतो. ओके, बघा शाकाहारी खाद्यपदार्थाचे जे पॅकेट्स असतात त्याच्यावरती हिरव्या रंगाचा बिंदू हा असतो. ओके, हिरव्या रंगाचा बिंदू त्या ठिकाणी दिसतो. पर्याय क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, हिरवा. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूया. बघा मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या किती? बघा मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या किती आहे? बघा पर्याय बघा 206, 201, 214 आणि 240. तर मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या आहे पर्याय क्रमांक 1, 206. काय 206 हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पहिला अणुस्फोट पोखरण येथे रिकामी जागा साली करण्यात आला. बघा जी पहिली पोखरणची अणुचाचणी झाली होती ही कधी झाली होती? मे 1982, मे 1974, मे 1973 की मे 1994? तर पर्याय क्रमांक बी मे 1974 हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो जी पोखरण चाचणी आहे, पोखरण चाचणी जी आहे या ठिकाणी मी तुम्हाला या संदर्भात थोडीशी माहिती देतो. बघा एकूण जे आहे त्या 2 पोखरण चाचण्या झाल्या होत्या. ओके, 2. ही जी आहे ही 18 मे, पहिली जी होती 18 मे ओके 1974ला ही झाली होती. बघा आता याचा एक कोड नेम होतं, ओके, स्माइलिंग बुद्धा. ओके, काय होतं? स्माइलिंग बुद्धा हे याचं काय होतं? कोड नेम होतं. ओके, म्हणजे बुद्ध हसला हे आपल्या याचं जे आहे पहिली जी पोखरण चाचणी झाली होती अणुस्फोट याचं कोड होता. त्यानंतर दुसरी झाली होती विद्यार्थी मित्रो 11 मे 1998मध्ये. ओके, 1998मध्ये दुसरी झाली होती. तिचं होतं ऑपरेशन शक्ती. ओके, काय होतं तिचं नाव? तर तिला नाव देण्यात आलं होतं ऑपरेशन शक्ती. ओके, अशा दोन या ठिकाणी ज्या आहेत त्या चाचण्या या झाल्या होत्या, लक्षात असू द्या. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्रो अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते परीक्षेमध्ये विचारले जातात. तुमचा सराव या ठिकाणी होणार आहे, निश्चित तुम्हाला याचा फायदा हा होणार आहे. तुम्ही सर्वांनी काय करायचं आहे तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे, मानवी रक्ताचे एकूण किती गट पडतात? बघा जे मानवी रक्त आहे तर मानवी रक्ताचे एकूण किती गट पडतात? 9, 4, 5 की 3? तर पर्याय क्रमांक 2, 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या ठिकाणी ए, बी, ए बी आणि ओ असे 4 गट पडतात. ओके, बघा एक आहे अ रक्तगट, दुसरा आहे ब रक्तगट, तिसरा आहे अ ब रक्तगट आणि चौथा आहे तो ओ. ओके, असे 4 पर्याय या ठिकाणी मानवी रक्ताचे पडतात. तर बघा यापैकी जो ओ रक्तगट आहे, ओके, याला काय म्हणतात? सर्व योग्यदाता. ओके, काय म्हणतात याला?
सर्वयोग्य दाता असे म्हणतात, कारण की हे जे रक्त आहे हे कोणत्याही ब्लड ग्रुपला मॅच होतं. ओके, ओ ब्लड ग्रुप. मानवी रक्ताचे एकूण प्रकार म्हटलं तर किती? 4. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? बघा, आपल्या देशातील राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? बघा, कलम 42, कलम 52, कलम 62 की कलम 72. तर पर्याय क्रमांक 4 कलम 72 नुसार देशातील राष्ट्रपतींना जो आहे हा माफीचा अधिकार आहे. बघा, ते काय करू शकतात, एखादी शिक्षा त्या ठिकाणी ते माफ करू शकतात, ती शिक्षा रद्द करू शकतात, ती शिक्षा जी असेल सौम्य करू शकतात. बघा, सौम्य म्हणजे कसं, समजा एखाद्याला जर फाशी शिक्षा झाली तर त्या ठिकाणी त्याला कारावासाची शिक्षा देऊ शकतात. तर हा जो अधिकार आहे माफीचा अधिकार हा राज्यघटनेने राष्ट्रपतींना प्रदान केला आहे, तो कलम 72 नुसार. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? ओके, बघा, खूप सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. सर्वांनी हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायचा आहे, आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि आपलं टेलिग्राम चॅनल ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते टेलिग्राम चॅनल जाऊन सर्वांनी जॉईन करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.